एकोणीस. अच्छा अच्छा, एकोणीसशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी भाऊ? व्हेरायटी माहीत आहे का? एकोणीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. हा गेला ना तीन हजार. घ्या. व्हेरायटी माहीत आहे भाऊ?
सेरेंगेटी सेरेंगेटी
शरंगती. शरंगती ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता, तीन हजार रुपये क्विंटल शरंगती व्हेरायटी. चार हजार. माऊली किती माल आणला आज?
दीड पोत आहे.
बरा गेला, चांगला भाव गेला तुमचा, चार हजार.
हा ना, बारा चाळीस रुपये किलो गेला ना. चाळीस रुपये.
चांगला गेला. व्हेरायटी सांगा ना एकदा.
इटा आहे आपले हे हे डबा म्हणतो नाही का?
मोरलेडा.
हा मोठी एरंडा.
मोरलेडा. काय नावं टाकले कठीण नाही.
एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस
अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो, मोरलेडा व्हेरायटीचा घेवडा.
सदोतीस.
ओके, चार हजार तीनशे रुपये क्विंटल. घ्या.
का बघले?
त्रेचाळीस.
तुम्ही दुसरा लागला.
तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तीन हजार रुपये क्विंटल.
मला टाकू दे पण.
याचं लेबल द्या.
काय करायचं
द्या ना, मी देतो लगेच वापस तुम्हाला. काय भाव गेला?
चार हजार सात चार हजार चारशे.
चौवेचाळीस. चार हजार चारशे रुपये क्विंटल अशा धरा. तुमचा काय भाव गेला वाल काका? तीन हजार. तुमचा काय भाव गेला भाऊ?
चौतीसशे चौतीसशे.
चौतीसशे. हा, चला चांगला. पाच हजार रुपये क्विंटल. कोणते वालपापडी का माऊली? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका?
जिल्हा नाशिक, गिरणारे देवगाव.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पाच हजार रुपये क्विंटल.
साडेपाच हजार रुपये. चल बोल पुढं. आपल्या पंचावन्न झालेले. ए चल पण ना. डिस्काउंट, जागेवर डिस्काउंट.
द्या पाच हजार दोनशे रुपये क्विंटल.
दोन कोणचा आहे? दोन कोणचा आहे?
माझे नाही का?
कुठे येतो?
टाका ना. Hello market.
तीन हजार रुपये दोन. ए भगवान, तीन हजार रुपये भगवान बाबू.
प्रकारची तलवार मिरची पाहू शकता मित्रांनो, आजचे बाजारभाव झालेले आहे बावनशे रुपये क्विंटल तलवार मिरची.
मित्रांनो, आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहे सातशे. किती कुठून म्हटले हे? चारशे किलो ना?
हा, चारशे.
आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहेत?
जास्तीत जास्त आहे ना, अं, चांगलं ते म्हणजे ना अकराशे.
अकराशे सरासरी.
सरासरी मग आहे पाचशे, सहाशे, सातशे.
धन्यवाद दादा. कुठले आपलं गाव कोणतं?
गोरवाडी, रामनगर.
हं?
रामनगर.
सिन्नर. धन्यवाद. तुमचा काय भाव गेला बीट दादा? बीट काय भाव गेला? सरासरी भाव कुठपर्यंत, कुठून कुठपर्यंत आहे आज?
साडे साडे तीनशे पासून आहे.
तीनशेपासून
तीनशे पासून तीनशे गेलेले आमच्या काही.
तीनशेपासून
तीनशे पासून नऊशे हजार पोहोच मार्केटच नाही.
धन्यवाद. आता ते डाऊनच झालं.
किती पोहोच गेला?
तुमचं काय भाव गेला बीट?
मी काय गेलं बाप तुमचं?
सहाशे. तुमचं काय भाव गेलं? तीनशे आठशे.
आमचं आठशे गेलं.
तुमचं दादा?
सहाशे गेलं आणि ते दो सव्वा तीनशे गेलं.
धन्यवाद. आजचे कांदापातचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो, हजार रुपयापासून ते बावीसशे रुपयापर्यंत शेकडा. हा कांदा गेलेला आहे बावीसशे रुपये शेकडा. हजार ते बावीसशे रुपयापर्यंत शेकडा आजचे कांदा बाजार भाव. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, तीनशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत शेकडा. तीनशे ते सहाशे रुपयापर्यंत शेकडा शेपू. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, नऊशे रुपयापासून ते अकराशे रुपयापर्यंत शेकडा. नऊशे ते अकराशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा चांगला माल झालेला आहे. शेपू एक किलो प्लस जुडी आहे, नऊशे ते अकराशे रुपयापर्यंत शेकडा. काडी नाही ना साहेबीला अशी एकसारखी तेराशे रुपये शेकडा. तरी बघा फुलं आलेली आहे. तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी
पाच मिनिटं धर लागेल.
तुमची आहे का हो मामा? अठराशे रुपये शेकडा. अशा प्रकारची लहान जोडी पाहू शकता मित्रांनो, अठराशे रुपये शेकडा मेथी. अठराशे रुपये शेकडा. हा हां अठराशे रुपये शेकडा. पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, पंचवीसशे रुपये शेकडा. पंचवीसशे रुपये शेकडा.
माणूस लगेच बोलून घे.
तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी
अहो, कशाला फोटो काढताय?
बत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. बत्तीसशे रुपये शेकडा मेथी. आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे रुपये शेकडा कोथिंबीर. हजार पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. एक हजार पंचावन्न रुपये शेकडा.
मजा नाही राहिली बरं का.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर तेराशे पन्नास रुपये शेकडा. तेराशे पन्नास रुपये शेकडा चायना कोथिंबीर. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये शेकडा कोथिंबीर.
आज हिशोब तर धरायचा.
दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेलेला आहे कोथिंबीर. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये शेकडा.
इकडूनच भर, इकडूनच भर. साठ बोलो.
चार हजार ते चार हजार चारशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.